पीक विमा व नुकसान भरपाई संदर्भात बैठक संपन्न. शेतकऱ्यांना येत्या पंधरा दिवसात पीक विमा न मिळाल्यास जिल्हा कचेरीवर शेतकरी करणार बोंब मारो आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालय येथे पीक विमा व नुकसान भरपाई संदर्भात सर्व अधिकारी व कर्मचारी समवेत शेतकऱ्यांची उपजिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत शेतकऱ्यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांवर शेतकऱ्यांना समाधान मिळालं नाही असा आरोप करत पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांनी संबंधित सर्व प्रश्नांचे निवारण करून खरीप दोन हजार बावीसचा पीक विमा संरक्षण रक्कम व दोन हजार तेवीसमधील हरभरा या पिकाचे पीक विमा संरक्षण रक्कम दिनांक तेवीस मे पर्यंत द्यावा अशी मागणी केली आहे. जर ही मागणी मंजूर न झाल्यास जर ही मागणी मंजूर न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या वतीने बोंब मारो आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी शेतकरी इर्शाद पाशा, सोपान मोरे, शिवाजी पवार, चंद्रकांत देशमुख, गणेश कंठाले, नाना राऊत, दत्तात्रय काटकर, भागवत देशमुख, कल्याण अंबुरे, कुमार चौधरी, खदीर खान, कल्याण पवार, बालासाहेब मगर, रंगनाथ जवले, गणेश कंठाळे, दिगंबर कुटे, लिंबाजी आव्हाड, मारुती शिंदे, भगवान देशमुख, काशीनाथ राऊत, महेश पारवे, बाबूराव पवार, ओम प्रकाश पांडुरंग पवार व बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
जिल्हाधिकारी साहेबाच्या दालनामध्ये सन्माननीय कृषी अधिकारी पीक विमा कंपनी समवेत शेतकऱ्यांची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी सूचना पण दिलेल्या आहेत. त्या सूचनेचं जर दहा दिवसामध्ये सन्माननीय कृषी अधिकारी आणि पीक विमा कंपनीमध्ये जर आलबेल दिसून येत आहे, त्यांना प्रश्न तुम्ही म्हणतायत प्रश्न विचारले तर प्रश्नाचे उत्तर नाहीत त्याच्याकडे. शेतकऱ्यांना पीक विमा कधी देणार ह्या प्रश्नाचं उत्तर नाही त्याच्याकडे. भविष्यामध्ये जर सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेल्या सूचनेचं पालन सन्माननीय कृषी अधिकारी व पीक विमा कंपनीने केलं नाही तर सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन तीव्र आंदोलन तीव्र आंदोलन काय असणार आहे? आम्ही राज्य सरकारच्या विरुद्ध बोंब मारो आंदोलन करणार आहोत. कारण राज्य सरकार पहिला आमची पीक विमा योजना बंद पाडायला आलेलं आहे. पीक विमा योजनेअंतर्गत जे काही अटी आहेत, जे काही पीक विमा योजनेच्या ट्रिगर्स आहेत, त्या ट्रिगर्स बंद पाडण्यामध्ये पाडण्यात येत आहेत. त्याकरिता सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आणि दुसरा विषय, दोन हजार चोवीसच्या खरीप आणि दोन हजार तेवीसच्या रब्बीसाठी आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि तीव्र आंदोलनाचा स्वरूप बोंब मारो आंदोलन असणार आहे आणि प्रशासनाने त्याची वेळीच दखल घेतली पाहिजे. जर दखल घेतली नाही तर प्रशासनाला त्याची पडसाद त्या ठिकाणी उमटतील. आणि जिंतूर तालुकासह परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस आंदोलनाची हाक दिल्या जाईल त्या त्यावेळेस आपण शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने यावं. सन्माननीय पालकमंत्री महोदयांना आम्ही तीन चार दिवसापूर्वी त्या ठिकाणी भेटलो तर सन्माननीय जिल्हा जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांनी बैठक बोलावली आणि आज आजच सन्माननीय पालकमंत्र्याची बैठक सकाळी अकरा वाजता झाली आणि त्यानंतर आमची देखील बैठक त्या ठिकाणी आता झालेली आहे आणि बैठकीमध्ये अपेक्षित आहे त्या व्हीसीद्वारे काहीतरी त्यांनी बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्या व्हीसीद्वारे त्यांनी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहेत.
पालकमंत्री इथं नव्हते. तुमचे काय काम होईना?
सरकार लागतंय हे चूक आपण जे ऐकलंय का ते काय जे काय त्या त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे विषय येत नाहीत आणि काही ठिकाणी काही शेतकऱ्याकडून घेत असतील तर त्याला आमचा विरोधच आहे आणि आम्ही त्याला ते विरो वेळ प्रसंगी त्यांना दाखवून देऊ की आम्ही कोण आहेत.
म्हणजे काय चालू आहे?
हो, असं चालू आहे म्हणून आम्ही ऐकलंय ते मागे काही एक चार पाच दिवसापूर्वी आमच्या आमच्याकडून घेतल्या जात नाहीत.
काय ऐकलंय? खुलून बोला की तुम्ही, का घाबरून बोलायले?
आम्ही काय त्याच्याबद्दल तुम्हाला हे करावं, आमच्याकडून जर घेतला तर आम्ही त्याचं उत्तर जशाचं तसं देऊ. जशा आमच्या निदर्शनात जर आलं तर आम्ही त्याला जशाचं तसं उत्तर देऊ.
ओके, ठीक.
आम्ही काही त्याला काही खिरापत आमच्या शेतकऱ्यापाशी त्याच्या बापाची खिरापत नाही की आम्ही त्याला पैसे द्यावा.
कार्यालयात आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही विविध प्रश्न शेतकऱ्यांनी मांडले. कोणाचा विमा आला नाही, का आला नाही, वैयक्तिक तक्रार केली असं विचारले तर त्यांनी तारीखसुद्धा डिक्लेअर केली नाही आणि सांगितलं की बाबा आम्ही आम्हाला वेळ द्या. आम्ही उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि सांगितलं की आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ द्या, त्या पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं देऊ. येत्या तेवीस तारखेला त्यांनी डेट दिलेली आहे. त्या डेटला जर त्यांनी आमच्या क्वेश्चनची उत्तरं नाही दिले तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू. प्रशासनाकडून आम्हाला समाधानाची उत्तर भेटत नाही तर प्रशासन का टक्केवारी घेते काय
टक्केवारी देईना वाटतं मग तुम्ही मग घेते ना मग.
खासदार साहेबाचा ते सार्वजनिक विषय होता, सामाजिक विषय आहे, त्याच्यामध्ये
असावी कदाचित.
नाही भेटलं द्यावा बी लागते ना टक्केवारी.
आम्ही शेतकरी आहोत.
काय म्हणले?
टक्केवारी द्यावा बी लागेल ना.